चघळत असलेल्या तुकड्याचा हिशोब मालकांना द्यावा लागतो ना. शरद पवार यांच्याबाबत काही बोलावं तरी पंचायत, नाही बोलावं तरी अडचण. मित्र हो नमस्कार. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीची धामधूम आता सुरू झालेली आहे. यंदा बघा महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत निवडणुकीत दिसणार आहे. ते बाकीच्या तिसऱ्या चौथ्या पाचव्या आघाड्या वेघाड्या बी टीम सी टीम तिथे सोडून द्या विषय. सध्या राज्यात सगळ्याच पक्षाकडून तशी जोरदार तयारी सुरू आहे. अहो भवितव्याचा प्रश्न आहे. प्रचाराचा धुरळाही तितक्याच वेगानं उडत आहे. आता काय सध्या विरोधक आणि सत्ताधारी यामध्ये बघा या निवडणुकीच्या निमित्तानं आरोप प्रत्यारोप खरं खोटं सगळं काही फैरी झडत आहेत, उडत आहेत. तर तिकडे दुसरीकडं आता विविध पक्षामध्ये इनकमिंग आउटगोईंग अजूनही सुरूच राहिलेलं आहे. आणखी काही दिवस हे सुरूही राहील. या सगळ्या राजकारणात बघा शरद पवार हे केंद्रबिंदू ठरले आहेत महाराष्ट्राच्या राजकारणाचे. अहो विरोधकाची मोठी पंचायत झाली हो, करून टाकली या एका नावानं, शरद पवार या नावानं. शरद पवार यांच्याबाबत काही बोलावं तरी पंचायत, नाही बोलावं तरी अडचण, अशी परिस्थिती या एका नावानं करून टाकलेली आहे. मागच्या वेळी बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी पुण्यात आले आणि त्यांनी भटकते आत्मा म्हटलं. लोकांनी भाजपलाच लावलं ना हो भटकायला. यावेळी मोदी साहेब पुण्यात आले पण शरद पवार यांच्याबद्दल एक अक्षर बोलण्याचंही धाडस त्यांचं झालं नाही. अहो केवढा हा धसका. शरद पवार यांच्याबद्दल खालच्या पातळीला बोललं की प्रसिद्धी मिळते. अहो गल्लीतल्या आणि भुक्कड नेत्यांना देखील आता हे चांगलं माहीत झालं आहे. त्यामुळं भाजपानं ज्यांना भुंकण्याचं काम दिलेलं आहे ते काम आपलं इमाने इतबारे हे भुंकणारे मंडळी करीत असतात बघा. अहो दोन पाचच आहेत हो, पण सकाळपासून सायंकाळपर्यंत भुंकत सुटलेले असतात. महाराष्ट्र त्यांना चांगलं ओळखतो. कोणाबद्दल आणि काय बोलावं याची साधी अक्कलही नसलेले हे काही भुक्कड नेते भलताच नालायकपणा करताना दिसतात. अहो आपले मालक दात काढतात, खुश होतात म्हणून काहीही बोलायचं का हो? भाजपच्या ओळचणीला जाऊन बसलेले ते कोण सदा खोत, शरद पवारांच्या आजारावर सुद्धा ते वाईट बोलून गेले. अहो महाराष्ट्रानं या सदा खोताला धिक्कारलं. कोणाच्या आजारावर तुम्ही तोंडसुख घेता? अहो ही कुठली आली आहे हो आणि कोणाची आहे ही संस्कृती? सदाभाऊला ही शिकवण भाजपाने दिली आहे का? ते बोलत होते आणि व्यासपीठावरील देवेंद्र फडणवीस फिदी फिदी हसत होते. अहो काय हे महाराष्ट्राचं राजकारण हो.
बेलगाम बोलणारे शरद पवार यांच्या नखाची तरी बरोबरी करू शकतात का? अहो, आपली लायकी पाहून तरी बोलावं ना हो माणसानं, पण तसं नाही घडत. चघळत असलेल्या तुकड्याचा हिशोब मालकांना द्यावा लागतो ना. पण अशा वेळी शरद पवार साधी यांची दखलही घेत नाही तो. अशा वाह्यात नेत्यांच्या तोंडाला ते कधीही लागत नाहीत की कसले उत्तर देण्याचा प्रयत्न सुद्धा शरद पवार कधी करताना दिसत नाही. पण टप्प्यात आणून त्यांचा कधी करेक्ट कार्यक्रम करतील हे मात्र कोणालाही सांगता येत नाही. आता बघा, रयत क्रांती सेनेचे अध्यक्ष असलेले हे सदाभाऊ खोत, खरं तर यांना आता भाऊ म्हणावं की नाही हे काही समजत नाही बघा. अहो, या खोतांनी आपली उंची न पाहता आभाळा एवढ्या उंचीचे शरद पवार यांच्याबद्दल अरे तुरे देखील केलेलं आहे. शरद पवार गप्प राहिले आणि एक जोराचा तडाखा ठेवून दिला. सदा खोतांच्या रयत क्रांती सेनेचा म्हणजे प्रदेशाध्यक्षालाच फोडून शरद पवारांनी एक सणसणीत चपराक लगावली ना या खोतांना. अहो, रयत क्रांती सेनेचे युवा प्रदेशाध्यक्ष पांडुरंग शिंदे यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात आता प्रवेश केलेला आहे. पांडुरंग शिंदे यांनी शरद पवारांच्या उपस्थितीत या राष्ट्रवादीमध्ये शरद पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे. जळगावमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा पार पडलेला आहे. यावेळेला पांडुरंग शिंदे यांनी बघा रयत क्रांती संघटना सोडण्यामागचं कारण सुद्धा सांगितलं आहे. मित्रांनो बघा, हे कारण देखील खूप महत्त्वाचं आहे. सदाभाऊ खोत यांनी शरद पवार यांच्यावर टीका केली होती, पण मला ही टीका पटली नाही, त्यामुळे मी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला आहे असं या पांडुरंग शिंदे यांनी सांगितलं आहे. सध्या सदाभाऊ खोत हे शेतकऱ्यांच्या प्रश्नापासून लांब गेलेले आहेत, त्यांचे काम व्यक्तिकेंद्रित झालेलं आहे अशी टीका याच पांडुरंग शिंदे यांनी केली. म्हणजे बघा, जे खोत हे खोत जे बोलले ते त्यांच्याच एवढ्या जवळच्या सहकार्याला पटलं नाही, ते त्यांच्यापासून दूर गेले. अहो, एवढं वाईट त्यांना वाटलेलं आहे बघा. आता हेच शिंदे खोतांना सोडल्यावर काय म्हणाले आहेत बघा. सध्या सदाभाऊ खोत यांच्याविषयी पक्षातील अनेक कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. माझ्या संपर्कात जिल्ह्यातले पंचवीस कार्यकर्ते आहेत आणि ते देखील लवकर शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. ऐन विधानसभेत ऐन विधानसभा निवडणुकीच्या हंगामात रयत क्रांती संघटनेचे युवा प्रदेशाध्यक्ष पांडुरंग शिंदे यांनी शरद पवार गटात प्रवेश केल्यामुळं सदाभाऊ खोत यांना मोठा धक्का तर बसलेला आहे. पण शरद पवार यांच्याबद्दल जे घाणेरडं बोललं गेलं ना, त्याचा तर हा फटका आहे.
अहो या सदा खोताना आता कळलं असेल ना या चौऱ्याऐंशी पै चौऱ्याऐंशी वर्षाच्या पैलवानाचा खराखुरा डाव. अहो आता तरी अशा नेत्यांना काही शहाणपण येईल काय हो? तुम्हाला काय वाटतं, म्हणजे तुम्ही काय म्हणाल जरूर सांगा. आणि हो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.